या जगात चमत्कार होतात यावर तुमचा विश्वास आहे का? जादू काम करते आपल्यावर यावरती तुमचा विश्वास आहे का? नसेल तर मी एक उदाहरण तुम्हाला देते, त्यावरनं तुमची खात्री पटेल. माझा एक कोर्स आहे उलगडूया रहस्य सर्वोत्कृष्ट आयुष्याचं, याची एक पार्टिसिपंट ती माझ्या कोर्समध्ये दाखल झाली आणि त्याच्यासाठी कारणही तसंच होतं. तिची मुलगी सानू हिच्यासाठी ती माझ्या कोर्समध्ये आली होती. मग सानूच्या बाबतीत झालं काय होतं, तर सानू झोका खेळत होती आणि झोका खेळता खेळता ती मागे पडली, तिच्या मागच्या मेंदूला मार लागला. सुरुवातीला त्यांना ते अगदी किरकोळ वाटलं, त्याप्रमाणे ते डॉक्टरकडे घेऊन आले. डॉक्टरांनी थोडेसे काही ट्रीटमेंट त्यांना दिली, पण त्यानंतर असं झालं की हळूहळू सानूचा एक एक अवयव निकामी व्हायला लागला. सानूचे विजन कमी व्हायला लागलं, सानू बोलेनाशी झाली, तिचे हात पाय सगळे त्यांच्यातले त्राण नाहीसे झाले आणि ती एक मासाचा गोळा बनली. ती फक्त झोपून असायची. आता मात्र ते प्रचंड घाबरले आणि ते प्रत्येक डॉक्टरकडे तिला घेऊन जायला लागले. मग ॲलोपॅथी असेल, आयुर्वेदिक असेल, नॅचरोपॅथी, होमिओपॅथी, जेवढे काही डॉक्टर्स, जेवढ्या काही ट्रीटमेंट्स अवेलेबल आहे सगळे त्यांनी केले, पण काहीही फरक पडला नाही. सानू आहे तशीच होती. आणि मग त्यावेळेला तिच्या एका मैत्रिणीने तिला सांगितलं माझ्याबद्दल की ह्या मॅडम असा काहीतरी कोर्स घेताय आणि शक्य झालं तर तू त्यांच्या कोर्सला ॲडमिशन घे. त्याप्रमाणे तिने माझ्या एका बॅचला ॲडमिशन घेतली उलगडूया रहस्यच्या. आणि तिथे आल्यावर मी नॉर्मली पार्टिसिपंटला विचारते की तुम्ही का आलेले आहेत, काय पर्पज आहे. तर त्याप्रमाणे मी तिला विचारलं की तुझा काय पर्पज आहे, तर तिने सांगितलं की मॅडम माझी मुलगी खूप बोलणारी होती, खूप बडबडी होती, पण आता या सहा महिन्यापासनं ती एकदम शांत झालेली आहे. माझी फक्त एवढी इच्छा आहे की तिने मला कमीत कमी आई म्हणून आवाज द्यावा. बघा, एका आईची किती क्षुल्लक आणि अपेक्षा असू शकते की आपल्या बाळाने आपल्याला फक्त आई म्हणावं. मी तिला सांगितलं ठीक आहे, आपण प्रयत्न करूयात. आणि मी जेवढे काही टूल्स, टेक्निक्स, जे जे म्हणून काही सांगितलेलं, जे करायला सांगितलं, अगदी पहाटे उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत, मग मेडिटेशन असेल, गोल रायटिंग असेल, ग्रॅटिट्यूड रजिस्टर लिहिणं असेल, व्हिज्युअलायझेशन असेल, अफर्मेशन असेल, जेवढं सगळं सांगितलं त्यांनी इतकं प्रामाणिकपणे केलं. जेवढे काही छान कंपन, व्हायब्रेशन्स युनिव्हर्समध्ये पाठवता आले तेवढे त्यांनी पाठवले आणि चमत्कार घडला. आमच्या क्लासचा शेवटचा आठवडा असेल आणि त्यामध्ये ती लिटरली, मॅडम आज मला शेअर करायचंय. म्हटलं काय झालं मॅडम? तुम्हाला सांगते, माझ्या सानूने आज मला आई म्हणून आवाज दिला. तिच्या चेहऱ्यावरचा जो परमोच्च आनंद आहे तो आम्ही सगळे बघू शकत होतो. अरे एका आईला काय पाहिजे आहे तुम्ही सांगा. आणि त्यानंतर मात्र तिचा पूर्ण विश्वास बसला ह्या रहस्यावरती की हे काम करतं. आणि नंतरचे मात्र पुढचे तीन चार महिने ती अगदी प्रामाणिकपणे ते सगळ्या गोष्टी करायची. एक चार महिन्यानंतर साधारणतः मे जूनच्या दरम्यान मला तिचा पुन्हा फोन आला.
काही कारणास्तव मी तिचा घेतला नाही, पण एक दिवस तिचा फोन घेतला आणि ती लिटरली रडत होती फोनवरती, madam thank you so much, madam thank you so much. म्हटलं काय झालंय सांग. ती म्हटली माझी सानू पूर्ण नॉर्मल झाली आहे, आता ती नॉर्मल मुलांसारखी बसू शकते, उभी राहू शकते, चालू शकते, पळू शकते, उड्या मारू शकते, बागडू शकते. आणि हे चमत्कारापेक्षा कमी नव्हतं, कारण आम्ही तिला एक मासाचा गोळा बघितलेला आहे. आमचा जेव्हा क्लास असायचा तेव्हा तिच्या आईच्या शेजारी ती झोपलेली असायची, लिटरली निपचित पडलेली, आणि तिचे फक्त डोळे काहीतरी सांगायचे की मला ह्यातनं बाहेर काढा. आज ती सानू बरी झालेली होती, तिला नॉर्मल मुलांच्या शाळेत ॲडमिशन मिळालेली होती आणि ती रेग्युलर शाळेला जायला लागली होती आणि हा आनंद तिला माझ्याशी शेअर करायचा होता. त्यानंतर काही दिवसांनी तिने तिचा डान्सचा व्हिडिओ आमच्याशी शेअर केला. कोणी विश्वास ठेवू शकणार नाही की सहा महिन्यापूर्वी ही मुलगी एका जागेवर होती, निस्तेज अशी पडलेली होती आणि आज ती इतकं छान डान्स करत आहे. तुम्हाला जर हे शिकायचं असेल आणि आपलं आयुष्य बदलायचं असेल, आयुष्याचं सर्वोत्कृष्ट रहस्य जर जाणून घ्यायचं असेल तर आपण या क्लासला भाग घेऊ शकता. सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासनं माझा उलगडूया रहस्य सर्वोत्कृष्ट आयुष्याचा कोर्स सुरू होत आहे. या एकवीस दिवस पहाटे साडेपाच ते साडेसहा मी तुमच्यासोबत असेल. आपण लाईव्ह सेशन घेणार आहोत. आपल्या आयुष्याच्या महत्त्वाच्या गोष्टींवर आपण काम करणार आहेत. मग ज्याच्यामध्ये तुमचे फायनान्स असतील, तुमची हेल्थ असेल, तुमचे रिलेशनशिप असतील, मुलांबरोबर कसं वागायला पाहिजे, आपली नोकरी, सगळ्या सगळे जेवढे काही महत्त्वाचे पैलू आहेत त्यावरती आपण काम करणार आहोत. सर्वोत्कृष्ट आयुष्य तुमच्यापासनं फक्त एक क्लिक दूर आहे, कारण ह्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या प्रोग्रामची, त्या क्लासची लिंक टाकत आहे, त्याला तुम्ही क्लिक करायचं आहे आणि आज आत्ता या क्षणी त्या क्लासमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे आणि सर्वोत्कृष्ट आयुष्याचा अनुभव घ्यायचा आहे. Thank you so much.